नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan, Nashik. अध्यात्म उपदेश या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी अनेक विषयांवर संवाद साधत असतो. आपल्याला हे व्हिडिओ आवडत असेल तर अवश्य सबस्क्राईब करा. तर आज आपण अशा विषयाबरोबर संवाद साधणार आहोत की जो विषय म्हणजे आपण व्यावसायिक व्यवहारिक जे काही कर्म करत असतो किंवा व्यक्तिगत आयुष्य आपण जगत असतो तेव्हा आपण आपली तुलना त्या व्यक्तीबरोबर करतो. ती तुलना केल्याने आपलं किती नुकसान होतं, आपलं अधःपतन कसं होत जातं. म्हणून परस्पर पूरक जरी असलो तरी एकमेकांविषयी तुलना करू नका, तुलना करू नये. तुलनेतलं फळ हे अधःपतनच आहे. ते कसं त्याविषयी आपण चिंतन करणार आहोत. म्हणून लहान मुलं असेल किंवा समवयस्क व्यवहार करत असताना प्रत्येक व्यक्तीचं व्यक्तित्व वेगवेगळं असतं. मग तुलना केल्याने कसं अधःपतन होतं ते विषयी आपण चिंतन करणार आहोत. तर आजचा विषय म्हणजे तुलना. तर तुलना केल्याने काय होतं, तर तुलनात्मक धोरणे न धरी तेने अधोगती आरंभली. तुलना करण्याचं धोरण आपण धरूच नये, एकमेकांप्रती तुलना करू नये, त्या दृष्टीने बघूच नये. तसं जर आपण करत राहिलो तर समोरच्याची प्रगती होईल, पण आपल्यामध्येच तुलनात्मक धोरण असेल तर त्याची प्रगती ही तुलना केल्याने आपली अधोगती ठरते. तो तुलनेचा धोरणच आपला अधःपतनाकडे नेत असतो. म्हणून तुलना करू नये, कर्माबाबतीत नाही आणि व्यक्तिगत आयुष्यातही नाही. कारण तुलना केल्याने काय होतं, तर तुलनेशी दुःख सदा संलग्न. म्हणजे जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीशी आपली तुलना करतो तेव्हा तुलनेबरोबर काय संलग्न असतं, जोडलेलं काय असतं तुलनेसोबत, तर ते म्हणजे दुःख. तुलनेसोबत दुःख संलग्न म्हणजे तुलना केल्याने काय प्राप्त होणार, तर दुःखच प्राप्त होणार आहे. म्हणून तुलना करू नये. संयोगाचे विधान त्रिकाली म्हणजे हा तुलना आणि दुःख हा संयोग जो जोडलेला आहे हा त्रिकाली सत्य आहे. भूतकाळातही तुलना त्रासदायक दुःखदायक आहे, वर्तमानातही वर्तमान काळातही तुलना दुःख देणार आणि भविष्यातही त्या व्यक्तीशी तुलना केली तरी दुःखच होणार आहे. म्हणून तुलना करू नये. व्यवसाय बाबतीत असेल, व्यवहार बाबतीत असेल, तुलना करू नका, त्याने तुम्हाला दुःखच मिळणार आहे.
अन्याचे गुण पाहुणे स्तब्ध आपुले गुणा गौण न मानी. काय होतं, तुलनेचा आरंभ कसा होतो, तुलना कशी केली जाते, तुलनेचं मूळ काय, तर अन्याचे समोरच्याचे गुण आपण जेव्हा बघतो त्याचे गुण सरस वाटतात. ते सरस का वाटत असतात, तर आपण आपल्यामध्ये असलेल्या गुणांना गौण मानतो. आपल्यामध्ये किती गुण आहे त्याविषयी आपली भावनाच नाही, आपण त्याचे गुण पाहतो. इथून तुलना सुरू होते. तुलना केल्याने आपण आपल्याला कमी लेखायला सुरुवात करतो. न्यूनगंडाची सुरुवात ही तुलनेतून होत असते. कारण समोरचा सरस, मग माझ्यामध्ये काहीतरी कमतरता आहे, जिथे कमतरतेचं चिंतन तिथे तुलनेचा विषय येत असतो. म्हणून तुलना करणं टाळा. तुलना एकमेकांप्रती ठेवू नका, करूही नका. आणि तुलनेतनं अजून काय नुकसान होतं त्याविषयी आपण चिंतन करणार आहोत. जर ज्या कर्मात आपण तुलना करतो तेव्हा काय होतं, आपण जे कर्म करायला घेऊ ते तुलनेच्या चिंतनाने जेव्हा करायला घेऊ ते ते कर्म आपल्यावरच फिरतं, म्हणजे ते कर्मविरोधी काम आपल्याकडून घडतं. कारण तुलनेचे विचार डोक्यात डोक्यात असतात, त्या कर्माचे विचार नसतात. त्याच्यापेक्षाही मला सरस काम करायचं, ही झाली तुलना. मी माझ्या पद्धतीने करेल, ही झाली व्यक्तिगत अभिव्यक्ती. मग तुलनेने काय होत असतं, ते या गोष्टी घडत असतात. म्हणून तुलना करू नये. आणि तुलनेतनं अजून सर्वात मोठं नुकसान काय होतं व्यक्तिगत व्यवहारिक, तर आत्मविश्वासाची हानी. तेथून आपल्यावर आपला असणारा आत्मविश्वास हा तुलना केल्याने कमी होतो, हानी पोहोचते आत्मविश्वासाला. कारण तुलनेने काय होतं, तो सरस ठरला आणि मी त्याहून सरस नाही, यानेच काय झालं तर आत्मविश्वास कमी झाला, आत्मविश्वासाला तडा गेला. म्हणून तुलना करू नये. तुलनातून दुःख प्राप्त होतं, आत्मविश्वासही कमी कमी होत जातो, न्यूनगंडही निर्माण होतो. इतकी तुलना असते. म्हणून आपल्यापेक्षा वयस्कर व्यक्ती सांगतात, तू तुझं काम कर, तू त्याच्याशी तुलना तुझी करू नको. विद्यार्थी वर्गामध्ये तुलनेतनं या गोष्टी घडत जातात, न्यूनगंड निर्माण होतो. म्हणून तुलना करणं टाळा. कारण व्यक्ती व्यक्ती गुणागुणे भिन्नत्वे, प्रत्येक व्यक्तीमध्ये गुण अवगुणानुसार भिन्नता ही निसर्गता आहे, ती असणारच. प्रत्येक व्यक्ती सारखी नसते, नसणार. त्यामुळे आपुले न्यून न मानी तेथे, त्याच्यात जे गुण आहे ते त्याच्या पद्धतीने निसर्गदत्त आहेत, माझ्यात जे गुण आहे ते माझ्या पद्धतीने आहे. ते आपले गुण न्यून नका मानू त्याच्यासमोर.
ते काय होतं, तुलनेने त्याचे गुण सरस, आपले अव गुण जे असतात ते आपण न्यून कमी मानायला लागतो, कमी लेखतो, तसं व्हायला लागतं. का होतं? तुलना केल्याने. आणि व्यक्तिगत प्रगती, उन्नती, कीर्ती ही व्यक्तिगत कौशल्याने होणार आहे. आपल्यामध्ये जर कौशल्य असेल, कर्म करायची प्रखर इच्छा असेल तर आपणही कर्म उभं करू शकतो. कर्म सृजन, कर्मनिर्माताही आपण होऊ शकतो. त्यामुळे तेथे तुलना करू नये. आणि तुलनेने मी मगा सांगितलं काय होतं, तुलना तोलनी समतोल नासे. आपला व्यक्तिगत शारीरिक मानसिक समतोल राहत नाही, समतोल नासला जातो का तुलना केल्याने. आणि मग काय होतं, न्यूनगंडाचे बीजारोपण घडे. मग तिथे आपला व्यक्तिगत मानसिक शारीरिक समतोल ही तुलना नासवते आणि तो समतोल एकदा ढासळला की काय होतं, न्यूनगंडाचे बीजारोपण घडे. मग व्यक्तींमध्ये न्यूनगंड तयार होतो आणि न्यूनगंड तयार झाला हा आपल्या प्रगतीला बाधक आहे. मग आपली अधोगती व्हायला सुरुवात होत असते. म्हणून तुलनात्मक धोरणे न धरी, म्हणून तुलना करू नका. तुलना केल्याने व्यक्तिगत, सामाजिक, व्यावहारिक इतकं नुकसान होऊ शकतं. करता योजी व्यक्ती प्रकृती भिन्न, साम्याची समज का मना धरी. भगवंताने, करता भगवंत, त्याने व्यक्ती प्रकृती भिन्न ठेवली आहे. ती का? ती याचसाठी साम्याची समज का, त्याच्यासारखं मला का व्हायचं, ही समज तुलना निर्माण करते. मग आपलं अधःपतन होत जातं. म्हणून व्यक्तिगत का होईना, व्यवहारिक असेना किंवा सामाजिक का असेना, तुलना करू नका. तुलना प्रगतीला बाधक कशी ठरते त्याविषयी आपण चिंतन केलं. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की प्रतिसाद द्या. धन्यवाद.